संतोष देशमुख प्रकरणामध्ये Dhananjay Munde यांचा राजीनामा घ्यावा यासाठी सामाजिक कार्यकर्ता Anjali Damania यांनी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्वा Ajit Pawar यांची आज भेट घेतली. भक्कम पुरावे दिले. हे पुरावे नेमके कोणते होते? तर वाल्मिक कराड याच्यासोबत Dhananjay Munde यांचे व्यक्तिगत संबंध, आर्थिक संबंध या संदर्भातले हे सगळे सबळ पुरावे असल्याचा दावा Anjali Damania यांनी केलेला आहे. आणि हे पुरावे आज देण्याची गरज Anjali Damania यांना का वाटली, याचं कारण असं की अजित पवारांनी त्यांना भेटीची वेळ दिली. असो, हे पुरावे मागण्यासाठी अजित पवारांना का वेळ लागला हेही आपल्याला समजू शकलं नाही, कारण संदीप क्षीरसागर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गटाचे आमदार बीड जिल्ह्यातले, सुरेश धस भाजपचे आमदार बीड जिल्ह्यातले आणि सातत्यानं Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून लावून धरलेली आहे. आज मात्र Anjali Damania यांनी अजित पवारांची भेट घेतली. या भेटीत नेमकं काय झालं, पुरावे नेमके कोणते होते, या पुराव्यांचा दबाव वाढणार का, मुख्यमंत्री आणि Dhananjay Munde यांच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी Manoj Bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल Max Maharashtra, तर थोडा वेळ काढा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर बटन दाबा या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी. Anjali Damania आणि Ajit Pawar यांच्या भेटीची चर्चा ही अत्यंत महत्त्वाची बातमी Maharashtra च्या माध्यमांमध्ये होती, डिजिटल माध्यमांमध्ये आणि टीव्ही माध्यमांमध्ये. या माध्यमामध्ये सातत्यानं सकाळपासून तर आतापर्यंत या बातमीनं जोर धरलेला आहे आणि उशिरा पर्यंत ही चर्चा होती की Dhananjay Munde यांचा राजीनामा घेतला जाईल. पण मी तुम्हाला सांगतो की Dhananjay Munde यांचा राजीनामा घेतला जाणार नाही, इतकी ही साधी बाब नाही. Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि Dhananjay Munde हे एकेकाळी भाजपात एकत्रच होते. म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल, भाजयुमो असतील, फडणवीस हे त्यांना ज्युनियर होते, Dhananjay Munde हे त्यांना सिनियर. नंतरच्या काळात दोघांची वाट वेगळी झाली. काका पुतण्याच्या वादामध्ये Dhananjay Munde यांनी भाजपची साथ सोडली आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये गेले. म्हणजे त्यावेळी तो एकत्र पक्ष होता, पण मैत्री तर होती आणि या मैत्री खातर त्यांना कुठे समर्थन मिळतंय का, शह मिळतो का, हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं, कारण ही शंका कोणी बोलून दाखवली आहे? ही शंका सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी बोलून दाखवली आहे. Anjali Damania यांना असं वाटतं की धनंजय मुंडेंच्या पाठीशी अजित पवारांच्या पेक्षा फडणवीसच जास्त असतील, ही त्यांची शंका आहे, आमचं म्हणणं नाही. पण गेल्या काही दिवसांपासूनचा घटनाक्रम आपण पाहिला तर आपल्याला लक्षात येत आहे की Maharashtra च्या राजकारणामध्ये ज्या ज्यावेळी आरोप झालेले आहेत नेत्यांवर, मंत्र्यांवरती, विलासराव देशमुख, आर आर पाटील, अशोक चव्हाण आणि त्यानंतर त्या अगोदरचीही खूप राजकीय उदाहरणं आहेत, पण त्यात आपण जाऊ नये. ही तीन उदाहरणं Maharashtra च्या जनतेच्या लक्षात आहे, ज्यांना राजकारणाचा, समाजकारणाचा आणि सत्ताकारणाचा ते सातत्यानं अभ्यास करतात, निरीक्षण करतात. या तीनही मंत्र्यांवर ज्या ज्या वेळी आरोप झाले त्या त्या वेळेला त्यांची मंत्रिपद, मुख्यमंत्रीपद ही खालसा करण्यात आली. Dhananjay Munde यांच्या बाबतीत मात्र Maharashtra च्या राजकारणात नेमकं असं काय घडतंय की ज्यांचा मित्र, सखा, अत्यंत जवळचा वाल्मिक कराड खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्याच्यावरती मोक्का लागला, तो अटकेत आहे, त्याच्या आजूबाजूचे लोक अटकेत आहेत, फक्त एकच आरोपी कृष्णा आंधळे हा फरार आहे. कृष्णा आंधळे याच्या संदर्भामध्ये संदीप क्षीरसागर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदारांनी आरोप लावला. ते म्हणतायत की घातपात झाला असावा, तो जिवंत नसावा, तो चौथा अत्यंत संतोष देशमुख प्रकरणातला, खून प्रकरणातला महत्वाचा आरोपी आणि तो गेल्या अनेक दिवसांपासून फरार आहे. तसं तर वाल्मिक कराड सुद्धा पोलिसांच्या हातात अठरा दिवसानंतर लागला. अठरा दिवस वाल्मिक कराड हा फरार होता आणि या फरार असलेल्या दिवसांमध्ये वाल्मिक कराड यानं आपले जे काही आर्थिक हितसंबंध होते किंवा काही प्रॉपर्ट्याज होत्या त्या इतरांच्या नावे ट्रान्सफर केल्या किंवा जे काही गुंतागुंतीचे मुद्दे होते ते या फरार काळामध्ये सोडवल्याचा आरोप अंबादास दानवे यांनी केलाय, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते. असं सगळं असताना Anjali Damania आता काय म्हणतायत? Anjali Damania म्हणतायत की जर राजीनामा Dhananjay Munde यांचा घेतला गेला नाही तर त्या सरन्यायाधीशांना पत्र लिहून या संपूर्ण प्रकरणात हस्तक्षेप करण्याची विनंती करणार आहे. हा एक मुद्दा. दुसरा आणखी एक मुद्दा आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये जनहित याचिका सुद्धा दाखल केली जाऊ शकते असं दमानिया यांनी म्हटलंय. या सगळ्या संतोष देशमुख प्रकरणात आणि बीड जिल्ह्यामधल्या दहशतीच्या विरोधात, खंडणीच्या प्रकरणामध्ये, भ्रष्टाचाराच्या विरोधात दमानिया यांनी आपला आवाज हा बुलंद केलेला आहे. बीडमध्ये जाऊन सुद्धा आणि बीडमधून बाहेर येऊन मुंबईत सुद्धा. आणि म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्यांची तर या अगोदर भेट घेतलीच होती, पण Ajit Pawar यांची सुद्धा भेट घेतली आणि अजित पवारांवर आता या दमानिया भेटीमुळे दबाव वाढलेला आहे का? Ajit Pawar या निर्णयाप्रत आले आहे का की Dhananjay Munde राजीनामा धनंजय मुंडेंचा घेतला गेला पाहिजे? मुंडेंना विचारलं तर ते म्हणतायत की यावर अजित पवारच उत्तर देतील, मी उत्तर देणार नाही. आज मंगळवार कॅबिनेटची बैठक झाली आणि दर कॅबिनेटच्या बैठकीच्या वेळेला Dhananjay Munde यांचा राजीनामाचा मुद्दा हा अत्यंत वेगाने चर्चेला येतो, वर येतो, त्यावर हेडलाईन्स तयार होतात आणि चर्चा होते. आता सुरेश संदीप क्षीरसागर सातत्यानं राजीनाम्याची मागणी करत असताना सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र अजिबात काहीही निर्णय घेत नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली.
का फडणवीस यांना असं वाटत असावं की हा मुद्दा केवळ आणि केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत मुद्दा आहे राजीनाम्याचा, म्हणून Ajit पवारांनी त्याचा निर्णय घ्यावा. पण Anjali Damania ज्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संदर्भात काहीही बोलत नव्हत्या, त्या आता असं म्हणतायत की दादांपेक्षा मुंडेंचे पाठीराखे कदाचित, हा संशय आहे त्यांना, फडणवीस असावे. याला काही फारसा तसा आधार नाही, पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतायत की या संपूर्ण प्रकरणात अत्यंत खोलवर जाऊन तपास केला जाईल, एसआयटी तपास करते आहे. पण ज्यावेळी मुंडेंच्या राजीनाम्याची चर्चा होते त्यावेळी मात्र देवेंद्र फडणवीस या संदर्भात काहीही भाष्य करत नाही. याचा अर्थ वेगवेगळ्या पद्धतीनं Maharashtra मध्ये लावल्या जाऊ लागलेले आहे. बरं, परळीमधल्या औष्णिक वीज केंद्रामधली जी राख आहे त्यातनं लाखो रुपये अनेक वर्षांपासून कमावले जातात. पण मुंडे काय म्हणतात की तो कचरा आहे आणि तो कचरा साफ करण्याची जबाबदारी ही त्या औष्णिक केंद्राची असते, म्हणजे सबस्टेशनची असते. आणि सुप्रीम कोर्टाने दोन हजार सहा साली हे सांगून ठेवलेलं आहे की ही जबाबदारी त्या त्या औष्णिक केंद्राची असते. पण जर आता राखेतनं जर हजारो लाखो रुपये जर मिळत असतील तर केवळ त्याला कचरा आपण म्हणू शकतो का? अर्थात नाही. आणि ही राख केवळ आपल्याला आणि आपल्या माणसांना मिळावी आणि त्यातून लाखो रुपये आपल्याला मिळावे याचे प्रयत्न त्यांच्याच व्यक्तींनी केले. आणि हे आरोप कुणी नाही, सत्ताधारी आमदार हे सुरेश धस यांनी सातत्यानं या राखेच्या संदर्भामध्ये आरोप केलेले आहेत. आणि या संदर्भात जर दुसरी कोणी दुसरे कोणी व्यक्ती जर राख तिथली उचलत असेल तर त्यांना कुठल्या प्रसंगाला सामोरं जावं लागलं आहे याच्या अत्यंत कौर्य क्रौर्य कथा, वाईट गोष्टी या सगळ्या समोर बीड जिल्ह्याच्या या राजकारणात गेल्या काही दिवसांपासून आलेल्या आहेत. आता तो मुद्दा नाही, आता सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे की Dhananjay Munde स्वतःहून राजीनामा का देत नाही आणि Dhananjay Munde यांना यांचा राजीनामा का घेतला जात नाही. या दोनच गोष्टी अत्यंत महत्वाच्या. Dhananjay Munde राजीनामा स्वतःहून देणारच नाही, कारण एकदा राजीनामा दिल्यानंतर त्यांचं तिथलं वर्चस्व, सत्ता ही संपू शकते, त्याला कात्री लागू शकते. पालकमंत्रीपद हे अजित दादांनी घेतलेलं आहे, ते पंकजा मुंडेंना सुद्धा दिलं गेलं नाही आणि त्यामुळे त्या नाराजही आहेत. पण अजित दादांना तिथलं पालकमंत्रीपद दिलं आणि ते आता बीड जिल्ह्याच्या भेटी संदर्भात सुद्धा विचार करतात अशीही माहिती पुढे आलेली आहे. पण तरी सुद्धा ही मगरूर हे राजकारण सुरू आहे का? सत्ताधाऱ्यांना अजिबात लोकलज्जा नाही आहे का? किंवा Maharashtra मध्ये ज्या मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी इतकी मागणी होत असताना, ओरड होत असताना सुद्धा सत्ताधारी या संदर्भात काही एक निर्णय घेत नाही. इतके Dhananjay Munde त्यांना प्रिय आहेत का? आणि त्यांच्यावर इतके सारे आरोप सातत्यानं लागत असून भाजपाचे आमदार सुरेश धस हे सातत्याने हे प्रकरण धसास लावण्याचा प्रयत्न करत असून सुद्धा आणि सरकारची या संपूर्ण प्रकरणामध्ये छेतू होत असताना सुद्धा एका मंत्र्याला वाचवण्यासाठी इतकी मोठी धडपड या Maharashtra च्या राजकारणात होऊ शकते? जनता या संदर्भातला विचार करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही Max Maharashtra वरती हा व्हिडिओ पाहिला, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये या संदर्भात जरूर कळवा. तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा नोंदवा, त्या तितक्याच महत्वाच्या आहेत, कारण हा अत्यंत ज्वलंत विषय Maharashtra तला होऊन बसलेला आहे. आमचं चॅनल सबस्क्राईब करायला बेल आयकॉनवर तुम्ही हे सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर बटन दाबा, म्हणजे तुम्हाला या चॅनलमधल्या चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन सातत्यानं मिळत राहील आणि तुम्हाला ते बघता येईल. पुन्हा एकदा खूप धन्यवाद, सर्व प्रेक्षकांचे आभार, नमस्कार.